ह्या घरात बकरू आहे सांगितलं एक जणांना आपल्याला जाऊ. कोणी आहे का नाही घरामध्ये?
पाहू पाहू ना, काय म्हणत्या?
तुमच्या बकरू आहे का द्यायला?
आहे ना, चला दाखवतो, चला तुम्हाला.
याची काय किंमत लावणार तुम्ही? ठीक ठीक लावा थोडीशी हा का.
आठ हजार रुपये घेईल.
अरे बकरू चांगला आहे बरं का थोडं. अरे होय.
अरे त्याचा का काय आता बाळत पण करत्या का? पार उलटा पालटा करी सुटलं बकरू. यावर नाही काय नाही, उलटा पालटा करी सुटलं पार बकरू.
बघू राहिलो आम्ही कसा आहे कसा नाही.
आठ हजाराच्या कमी देणार नाही आणि घ्यायचा तर घ्या, नाही तर गपजीप निघा इडून.
अरे याच्या भावाच्याला मास्तर हा का आठ हजार रुपये म्हणून राहिला गांड्या तू. तुला दोन हजार रुपये देतो मी, पटला तर यावर कर, नाही तर नको करू भाऊ.
दोन हजार रुपयाला तुझ्या बापाना ठेवलं का? घ्यायचा तर घ्या, नाही तर निघा इडून.
ऐका पाहुणं, दोन तर तीन देतो भाऊ, पण बापा का जाऊ नका तुम्ही.
त्या पाच सात हजार देत असतील तर पहा, नाही तर गपचीप निघा इडून.
नाही लागत चल. पाहुणं साडेतीन हजार रुपये देतो, चालेल का तुम्हाला?
चल रे निघा.
शंभर वाढून देतो, थोडं झालं बकरू.
शंभर वाढून देतो त्या मुस्काटा देऊ का शंभर टाइम नाही इडून.
पाहुणे एक बोलू का, पन्नास रुपये वाढवतो, पन्नास रुपये वाढवतो अजून तुम्हाला.
पन्नास.